आपल्या डेअरीचा फर्टिलायझर
आता काही नाही केलं.
निमास्त्र, ब्रह्मास्त्र, अग्निअस्त्र, वर्ण.
माहिती सांगा ना. हे काय आहे?
Passion
Passion fruit, रुद्राक्ष.
परदेशी सगळे फळं आहेत आपल्याकडे. महाराष्ट्रामध्ये पहिले शेतकरी आपण ती परदेशी फळं झाडं आपण पिकवतो.
सुरू केलंय का तुम्ही?
दोन हजार अठराला
काय नर्सरी सुरू केली?
शेती.
शेती. हे सगळे फळझाडं तुम्ही लावले का सध्या? कुठं?
शिवणीला.
शिवणीला. काय नाव?
परमेश्वर आबासाहेब थोरात.
सातपुते.
थोरात.
थोरात. बरं बरं. हे सगळ्या प्रकार तुमच्या शेतातले हे?
सगळे सगळे
मग ह्याचे रोपं वगैरे सगळे बनवून तुम्ही देतात का?
सगळे आपण देतो. स्वतः आपण दोन हजार अठरा पण चार ते पाच वर्ष त्याच्यावर रिसर्च केलं, आपल्या वातावरणामध्ये कोणते झाडं येतात कोणते येत नाही.
हां. बरं.
त्याच्यावर मग आपण जास्त अमेरिका आणि जपान या राज्यामध्ये प्रगतशील देश आहेत शेती करण्यामध्ये, तर तिकडचे शेतकरी आपले उत्पादन वाढून चांगले उत्पादन पैसे कमवतात.
हां हां. हां.
आपले महाराष्ट्रामध्ये जे पिकवलं आहे ते विकत नाही, सोयाबीन असेल कापूस असेल, अशा शेतकऱ्यांनी महाराष्ट्रामधले आणि मराठवाड्यामधले जर अशी पिकं घेतली तर ते कर्जबाजारी होतात, त्यांचे धोरण शासन त्याला योग्य भाव देत नाही आणि पिकवलेलं विकत नाही, दुप्पट खर्च जास्त आणि उत्पादन कमी होतं. त्यासाठी आपण प्रगतशील देशामध्ये अभ्यास करून तिकडचे काही फळझाडं आणलेले आहेत, त्याच्यावर चार पाच वर्ष रिसर्च करून त्यांनी आपल्याला अधिक उत्पादन दिलं.
हं.
त्याच्यानंतर मग आपण ही शेती केली आणि ही शेती फायदेशीर आहे म्हणून आपण शेतकऱ्यांना आपण रोप खरेदी त्यांना विक्रीसाठी देत आहोत.
आता हे पॅशन फ्रूटचे जे रोप आहेत तुमच्याकडे, रोपं तुम्ही तयार केले, कितीला रोप आहे एक?
ते शंभर रुपयाला एक रोप आहे, शंभर रुपयाला एक रोप आहे.
शंभर रुपयाला.
पण त्याचे फायदे असे की हे इस्रायलमधलं फळ आहे, त्याचं नाव फॅशन फ्रूट आहे.
हां.
ज्यांना शुगर आहे, शुगर ज्यांना असेल त्याचे ज्यूस करून रोज जर पिलं तर आपलं शुगर चार ते पाच दिवसामध्ये मेंटेन होतं.
हं. हं. किती दिव म्हणजे लाव रोप लावल्यापासून किती वर्षात फळ येते?
ह्याचं रोप लावल्यापासून आपल्याला अडीच ते दीड वर्षामध्ये फळधारणा यायला सुरुवात होते, दीड वर्षामध्ये.
अडीच ते दीड वर्षात. बरं. अरे वा. मग आता तुमच्याकडे किती झाड आहे त्याची?
आणि ह्याच्यामध्ये ते आपल्याकडे तीन गुंठ्यामध्ये आपण लागवड केलेली आहे.
तीन गुंठ्यामध्ये किती झाडं बसले?
तीन गुंठ्यामध्ये आपले दीडशे झाडं आहेत.
दीडशे. अरे वा. आणि हे लक्ष्मण फळ?
लक्ष्मण फळे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी औषधी संशोधन केंद्र यांचं रिसर्च आहे की लक्ष्मण जर फळ खाल्लं आणि पहिल्या स्टेपमध्ये जर आपल्याला कॅन्सर असेल तर बऱ्यापैकी होऊ शकतो, असं महात्मा फुले त्यांचं रिसर्च आहे.
हां. हं. हं.
त्याच्यावर आपण काही झाडं त्यांच्या रिसर्च अनुसार आपल्या शेतावर काही झाडं लावले आणि आता आपलं उत्पादन सुरू झालं
लक्ष्मण फळाचे.
लक्ष्मण.
हं.
आणि ते ॲवोकॅडो का हाऊस मेक्सिको मेक्सिको फळ जे आहे, हां, त्याचं त्या त्याचं काय माहिती सांगता तुम्ही?
हां, ॲव्होकॅडो हे अमेरिकेमधल्या मेक्सिको विद्यापीठाचं संशोधन आहे. तिकडे ह्याची प्रगतशील देशी शेती करतात. त्याची शेती जर आपण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये केली तर एकरी आपल्याला पंधरा ते सोळा लाख रुपये मिळतात. त्याचं मेट्रो सिटीमध्ये आज भाव याचा एक हजार रुपये किलोप्रमाणे आहे. एक एक हजार रुपये किलोप्रमाणे ह्याचा भाव, एक हजार रुपये किलोप्रमाणे ह्याचा भाव आहे. महाराष्ट्रामधले आपण पहिले उत्पादक शेतकरी आहोत, जेणेकरून आपण उत्पादन ह्याला सुरुवात झालेली आहे. हे इझी विकल्या जातं. सध्या मॉलमध्ये याची विक्री चालू आहे. हे बी पी, शुगर आणि कॅन्सर, डायबिटीज आणि डोळ्याचे मोतीबिंदूच्या आजारासाठी हे खाल्लं जातं. हे असं अमेरिकेमधल्या मेक्सिको विद्यापीठाचं संशोधन आहे.
अजून कुठलं फळ आहे आपल्याकडे? हे बांगलादेशी मॅकाओ काय मॅकाडेमिया नट.
मेकोडोमिया बांग बांगलादेशमध्ये याची शेती केली जाते. मेकोडोमिया नट रेट्राफिल याचं नाव आहे.
हं,
तर आपण यंदा मराठवाड्यामध्ये पाऊस काळ कमी असल्यामुळे आपण हे बांगलादेशहून बीडला रोप आणलेले आहेत.
हं,
पण पाऊस काळ कमी असल्यामुळे आपण यंदा लावले नाहीत. पुढच्या वर्षी आपण त्याची लागवड करणार आहेत.
हं.
तर हे ऑस्ट्रेलियन बदाम आहे. याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये चार हजार रुपये किलोचा याचा भाव आहे.
ऑस्ट्रेलियन बदाम म्हणजे ह्या ह्याचं नाव ते ते आहे.
बदाम हा.
मग हे रोप कितीला बसतं?
हे रोप आपण बांगलादेशहून एक रोप तीन हजार रुपयाला आणलेलं आहे.
तीन हजाराला. आणि हे काय हे?
हे हे विदेशी काही व्हरायटी आहेत आणि काही इंडियन व्हरायटी आहेत.
हां हां, ठीक. तुमच्या नर्सरीचा पत्ता सांगा.
माझ्या नर्सरीचं नाव आहे पदवीधर नर्सरी, मुक्काम पोस्ट शिवणी, तालुका जिल्हा बीड. तर इतर शेतकऱ्यांना जर रोपं खरेदी आणि शेती पाहिजे असेल तर माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर अठरा पन्नास बत्तीस. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
Okay, thank you.